आपल्यासोबत माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आहेत. अशोक चव्हाणजी, खूप खूप स्वागत तुमचं ABP MAJHA मध्ये. काल चार तास शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेतली आणि त्यानंतर काही आश्वासनं मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना दिलेली आहेत. या संपूर्ण आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि कालच्या ज्या आश्वासनं शेतकऱ्यांना मिळालेली आहे त्याबद्दल तुमची काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, आश्वासनं ही किती पूर्तता होते हा त्याचा पुढचा भाग आहे. मुद्दा एवढाच आहे की सरसकट शेतकऱ्यांना माफ कर्जमाफी दिली पाहिजे. हे फक्त अल्पभूधारकांच्या पुरती किंवा हा विषय एवढा मर्यादित ठेवून चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये हा विषय फार म्हणजे दुष्काळाची झळ जी पोचली ती सर्वांनाच पोचलेली आहे आणि त्याच्यामुळे फक्त काही कमी प्रमाणामध्ये हे करून हे भागणार नाही, कारण आत्महत्येचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये आहे आणि हे अशा पद्धतीने निर्णय घेणं याचा फायदा महाराष्ट्राला नक्कीच होणार नाही. सरसकट सर्वांना जर माफी झाली दिली जशी आम्ही आमच्या काळात दिली होती तर त्याचा फायदा राज्यातील सर्व शेतकऱ्यांना होईल. हे फक्त काहीतरी आपण करत आहोत हे दाखवण्यासाठी हा घेतलेला निर्णय आणि निश्चितच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना असा त्यातून फायदा होणार नाही. आणि ही जे आत्महत्येचं लोण जे आहे आणि जे असंतोष हा लोकांमध्ये पसरलेला आहे तो काही शमणार नाही, यातून काही मार्ग निघेल असं आज ते वाटत नाही मला.
या ऐनवेळी म्हणजे आता आंदोलन चांगलं पेटलं होतं आणि शेतकऱ्यांच्या या आंदोलनाचे चांगले परिणाम सुद्धा दिसायला लागले होते, तर मग अशा वेळी शेतकऱ्यांनी या अशा किरकोळ जे आश्वासन आहेत त्यावरती आंदोलन मागे घेणं याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कितपत यामध्ये तुमचं काय मत आहे यावर?
नाही, आता नाही, माझा विषय झाला की यातून काही शेत त्यांनी जी आश्वासनं दिली त्यातून शेतकऱ्यांना त्यातून फार दिलासा मिळेल किंवा फायदा होईल असं मला नक्कीच वाटत नाही. आणि हा शेतकऱ्यांमध्ये फूट पाडण्याचा किंवा त्याच्यामध्ये विभाजन करण्याचा प्रयत्न हा सरकारकडून केला जात आहे. सरकार हे निश्चित हादरलेलं आहे, त्या पद्धतीने आंदोलनाचं लोण पसरत चाललंय, त्याच्यामुळे सरकार हे त्यांना दिसतंय की हे फार आता आपल्या आवाक्याच्या बाहेर जाणार आहे आणि म्हणून काहीतरी केल्यासारखं दाखवण्यासाठी हा केलेला प्रयास आहे. मला वाटतं की हा असा अर्धवट निर्णय घेण्यापेक्षा सरसकट सर्वांना कर्जमाफी दिली तरच यातून काहीतरी मार्ग निघेल.
पण आता हे सत्तर टक्के मागण्या मान्य झाल्याचं शेतकऱ्यांचंच म्हणणं आहे, मग आंदोलन एक प्रकारे यशस्वीच झालंय अशा प्र असा एक भाव शेतकऱ्यांमध्ये आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्यामुळे यशस्वी म्हणजे आता असं आहे की काही प्रमाणात जरी यश मिळालं असलं तरी यातून पूर्ण महाराष्ट्रातील समस्त शेतकऱ्यांचा फायदा झाला असं नक्कीच म्हणता येणार नाही.
खूप खूप धन्यवाद अशोक चव्हाणजी आपण दिलेल्या या संपूर्ण प्रतिक्रियेबद्दल.